नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
डोंबिवलीतील सत्तावीस गाव सर्व पक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीने केडीएमसीच्या विरोधात पुकारला स्वतंत्र्य संग्राम. गेल्या अनेक वर्षापासून सत्तावीस गावच्या स्वतंत्र नगरपालिकेचा तिढा अद्याप सुटला नाही. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत या गावांना समाविष्ट करून गावाकऱ्यांना सोयी सुविधा दूरच विकास झालाच नाही, तर उलट गावच्या असलेल्या राखीव भूखंडावर आरक्षण टाकून गावच्या राखीव जमिनी लाटण्याचा डाव केडीएमसी करीत असल्याचा आरोप गावकरी करीत आहेत. आम्हाला स्वतंत्र नगरपालिका पाहिजे या बाबतचे निवेदन सरकारला देऊ, अन्यथा सत्तावीस गाव सर्व पक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीचा हा तिढा सुटला नाही तर उग्र रस्ता रोको आंदोलन गावकरी करण्याच्या मार्गांवर. हा तिढा सोडविण्यासाठी सत्तावीस गाव सर्व पक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेविरुद्धचे स्वतंत्र संग्राम याकरिता आयोजित जाहीर सभेचे डोंबिवलीत आयोजन करण्यात आले होते. यावेळी ही जाहीर सभा भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाल्या मामा यांच्या अध्यक्षतेखाली अनेक मान्यवरांसह गावकरी आणि महिलांच्या उपस्थित पार पडली. या समयी उपस्थित मान्यवरांनी अनमोल असे मार्गदर्शन केले. यावेळी मनसेचे स्थानिक माजी आमदार राजू पाटील, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे दीपेश म्हात्रे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे डॉक्टर वंडार पाटील, शिवसेना शिंदे गटाचे रमेश म्हात्रे, रतनबुवा चौधरी, काँग्रेसचे संतोष केणे, बुधाजी वझे, भाजपाचे संदीप माळी यांच्यासह वारकरी संप्रदाय आणि समितीचे अनेक पदाधिकारी, गावकरी, महिला आघाडी मोठ्या संख्येने सभेला उपस्थित होत्या.
नाही, या ठिकाणी आपण पाहिलं असेल, गेली बेचाळीस वर्ष ही संघर्ष समिती जो हा लढा देत आहे, हा लढा काही नुसताच दिला जात नाही. आपण पाहिलं असेल, या गावांवर जोही अन्याय झाला आहे, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठीच सगळे लोकही लढा देत आहेत. आणि आज ही केस सुप्रीम कोर्टात देखील आहे. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की मागे देखील मुख्यमंत्री महोदयांनी तत्कालीन हे जे फडणवीस साहेब होते त्यांनी त्यांना शब्द दिला होता. आणि आता देखील पुन्हा आम्ही संघर्ष समितीची एक मीटिंग मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब यांच्याकडे घेतलेली आहे आणि पॉझिटिव्हली त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. पुन्हा एकदा आज या सभेनंतर आम्ही त्यांना भेटणार आहोत. कोर्टात सुनावणी आहे. एक तर पहिले शासनाला आम्ही विनंती करू, निवडणूक आयोगाला विनंती करू, जोपर्यंत ही सुनावणी आहे. आपण पाहिलं असेल आरक्षणाबाबत सुप्रीम कोर्टाची सुनावणी तीन वर्षे थांबली, त्याच्यामुळे तीन वर्षे निवडणुका लांबल्या गेल्या. सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यानंतर निवडणुका लागल्या. तर हे प्रकरण देखील सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे, तर मग थांबवायला पाहिजे. सत्तावीस गावामध्ये आज सगळे समाज राहतात, सगळ्या जातीपातीचे लोक राहतात आणि त्या सगळ्यांचे विषय आज भयंकर टॅक्स आकारला गेला. आज तुम्ही पाहिलं असेल इथे स्मार्ट सिटी, मला एक स्मार्ट सिटीचं काम दाखवा, या सत्तावीस गावामध्ये एक स्मार्ट सिटीचं काम दाखवा. बरं, त्यावेळेस जे तुम्ही सांगितलं की बीकेसीच्या धर्तीवर आपण एक तर योजना राबवू, बरोबर आहे? योजना राबवली का? का नाही राबवली? मग काही बिल्डरांच्या आग्रहास्तव किंवा त्यांना खुश करण्यासाठी जर असं काही शासन करत असेल तर हे चुकीचं धोरण आहे. आणि म्हणून असं काही नाही, आम्ही सगळे एकत्र आहोत, ते याच्यासाठी आहोत, सर्व पक्षीय मंडळी ते याच्यासाठी आहोत की हे सगळा न्याय हक्क जो आहे ह्या सगळ्या गावांना मिळाला पाहिजे, गावातील सगळ्या नागरिकांना मिळाला पाहिजे.
नाही, खरं तर जो हा विषय होता सत्तावीस गावांची वेगळी महानगर नगरपालिका बनवण्याचा किंवा स्थापण्याचा, तो विषय आता मा- मार्गी पण लागलेला आहे. आमची मूळ मागणी असताना सत्तावीस गावांची वेगळी नगरपालिका बनवा, सरकारने कुठेतरी अ, मीच आमदार असताना लक्षवेधी मांडलेली होती, पाठपुरावा केला होता आणि अठरा गावं बाहेर काढली, नऊ गावं तशीच अ, भिजत केडीएमसीत ठेवली आणि तो प्रकार गेला सुप्रीम कोर्टात. परंतु त्यानंतर जे आमची संघर्ष समिती पूर्वीचे पदाधिकारी काही होते, हे काही पक्षाच्या नेत्यांच्या मागे घरंगळत गेले आणि ती मागणी आमची खंड राहिली. संघर्ष सत्तावीस गावाची वेगळी नगरपालिका करण्याची मूळ मागणी अं, किंवा मूळ विषय न धरता हे भलतेच विषय, मग तो टॅक्स असेल किंवा इथल्या शाळा पालिकेत घ्या किंवा प- आरोग्य केंद्र पालिकेत घ्या, याच्या मागे लागले. त्याचा फटका आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या निकालाला लागू शकत होता. अशा वेळेस आमच्या काही होतकर मुलांनी इथे एकत्र येऊन अ, एक नवीन अ, नव्याने तिची पुनर्बांधणी केली आणि ती मागणी पुढे घेऊन जाण्यासाठी त्या प्रयत्न केला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.